माहुली ही जी वस्ती अतिशय आदर्शवत अशी वस्ती. खरं सांगायला गेलं मी पहिल्यांदाच आलो, रोडनी जायचो, इथं माहुली आहे माहिती, परंतु येणं मात्र पहिल्यांदा झाले. परंतु आज साक्षात माऊलीचं दर्शन झाल्यासारखं वाटलं. प्रामुख्याने कौतुक करावंसं वाटलं या भगिनींचं, माझ्या मातांचं, की इतका उत्साह, साहेब येणार आहेत या घटनेने अतिशय आनंदित झालेल्या सर्व माता भगिनी अगदी चार वाजलेपासून साहेबांची तीरासारखी वाट बघतायत, तरी त्यांचा उत्साह कमी झाला नाही, कुणी रागावलेलं दिसलं नाही. आणि साहेब आल्या आल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसला त्याबद्दल सर्वप्रथम सर्व माहुलीकरांचं मी मनापासून आणि मनापासून स्वागत करतो. आमदार कसा असावा? आपल्याला अटॅच असणारे तालुका संगमनेर, आपला Akole तालुका आहे, शेजारी जुन्नर तालुका आहे, पारनेर तालुका आहे. बरेचसे पाहुणे रावळे आपले या सगळ्या तालुक्यांमध्ये आहेत. सगळे म्हणतात तुमचा आमदार कस काय एवढा निधी आणतो. जसं सावंत साहेब म्हटले की अजितदादांनी त्यांना चावीच दिली का काय तिजोरीची, अगदी कल्पवृक्षासारखं काम आहे. आपण एखाद्या गोष्टीची कल्पवृक्षाखाली कल्पना करावी आणि ती साक्षात उतरावी अशी व्यक्ती म्हणजे आदरणीय लहामटे साहेब आहेत. या ठिकाणी एक अतिशय धडपड्या आमदार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मगाशी सावंत साहेब म्हटले की त्यांची जी खोली आहे मुंबईमध्ये आमदार निवासामध्ये, तिथं अजूनही एसी बसवला नाही. मी स्वतः तिथं मंत्रालयात गेलो असताना ज्यावेळेस मी साहेबांना विचारलं की साहेब तुम्ही एसी का नाही बसवला, साहेबांचं उत्तर एवढंच होतं, इथं जर मी एसी बसवला तर मला इथंच राहूशी वाटेल, मला माझ्या मतदारसंघात काम आहेत, मला मंत्रालयात काम आहेत आणि म्हणून मी एसी बसवला नाही. इतकं प्रामाणिकपणे काम करणारा आमदार म्हणजे लहामटे साहेब. मी मगाशी असं म्हटलं की Maharashtra त एक आदर्शवत आमदार म्हणजे लहामटे साहेब आहे. त्याचं कारण असं आहे, हा माणूस मी उन्हातानात आपल्या मातीसाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या पठार भागासाठी हिंडताना पाहिला आहे. पावसाळ्यामध्ये रस्त्यामध्ये पडलेली झाडं उचलताना हा आमदार मी पाहिला आहे. ज्यावेळेस कोरोना आला त्यांना स्वतः कोरोना झाला, कोरोना होईपर्यंत ते म्हणजे संपूर्ण पठार भागावरती, Akole तालुक्यावरती लक्ष ठेवून होते. कोरोना झाला, चार पाचच दिवस काय तो त्यांनी आराम केला. कोरोनातून बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा ते आपल्या तालुक्यासाठी, आपल्या मातीसाठी पळत राहिले.
आमदार साहेब देव नाही, पण देवासारखा माणूस मात्र नक्की आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की असा माणूस आपण जपायला हवा आणि या माणसासाठी आपण सर्व पठार भागाने एक होऊन आज या ठिकाणी साहेबांना तुमच्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना शब्द देतो की साहेब तुम्ही पुढे व्हा, आम्ही सर्वच्या सर्वजण तुमच्यासोबत ठाम आणि ठामच आहोत असा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. यानंतर मी आदरणीय आमदार किरणजी लहामटे सरांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आपल्या पठार भागात कालपासूनचा दौरा सुरू झालाय आणि दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ आपल्या माऊली गा गावामध्ये आपल्या भेटीनं संपन्न होते. खरं तर मी माझी कामं पण सांगायला आलो नाही आणि मतं पण मागायला नाही आलो. स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. दोन वर्षापूर्वी आपण अमृत महोत्सवी वर्ष पूर्ण भारतभर संपन्न केलं. मग मी विचार केला की आपण त्या तिरंगा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये मायबाप जनतेपर्यंत पोहोचू आणि स्वातंत्र्याच्या त्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही किंवा एवढ्या दिवसात काय प्रश्न सुटलेत आणि काय प्रश्न राहिले, त्या मायबाप जनतेला, त्या सर्व भारतीयांना आपल्या देशाबद्दल प्रेम किती आहे. आणि म्हणून विनयजी सावंत असतील, पांडुशेठ, मुन्नाभाई, आता दत्ताभाऊ, आदरणीय किशोरजी आणि सगळे तुम्ही सगळेजण उपस्थित. आपल्याला भारत माता की म्हटलं की जय म्हणतो आपण, ठासून देशभक्ती भरले. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की जय म्हणतो. म्हणजे आपल्यामध्ये शंभर टक्के ती प्रेरणा देशभक्तीची आहे, मातृभक्तीची आहे, मातृभूमीच्या प्रेमाची आहे.
आतापर्यंत राजकारण जे चालायचं, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट, पुढं पुढं राजकारण केलं. तर माझ्याकडे ज्यांनी जे जे मागितलं ते मी देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही माझ्याकडे फक्त सभामंडपच मागितला म्हणून मी सभामंडप दिला. तर पुढच्या वेळेला अजून काही मागितलं तर अजून काही. आता मगाशीच मी कडाळे रावसाहेबांना सांगितले, यांना जिथं काय करायचे तेवढं त्यांना करून द्या. सभामंडप बांधायचं आहे, मोर्चा बांधायचा आहे, अजून का तुम्हाला वाट पाहायला लावली ना. आणि त्याच्यात माझ्या लाडक्या बहिणी एवढ्या खुशीत आहेत, शहनशासारखा हात झाला माझा. एवढ्या बहिणी मागे असले भेव काय मग? ते प्रेम आहे, दुसरं काय नाही. खरं तर विनयजी म्हटले तसं मी स्वतःला असा चिमटा घेतो, खरंच मी एवढा मोठा निधी आणला. कारण किशोरजी जिल्हा परिषद वीस लाखासाठी, पन्नास लाखासाठी, कोटीसाठी आम्ही भांडायचो. एक शाळा खोली म्हणजे आमच्या दृष्टीने खूप मोठं दिव्य राहायचं, एक स्मशान. मला त्या विधानसभेत गेल्यावर, त्यातल्या त्यात आजी दादाकडे गेल्यावर कळालं की ह्या माणसाच्या हातात कुबेराचा खजिना आहे. हा माणूस सत्तेशिवाय राहू शकत नाही. म्हणजे दोन वर्ष करोना होता, सगळ्या जगावरती वाईट परिस्थिती होती. आपण खूप सारी माणसं गमावली. एक वर्ष सत्तेच्या बाहेर, आणि मग सत्तेच्या बाहेरचा आमदार, सत्तेतला आमदार काय असतो याचा चांगला मी अनुभव घेतला. म्हणजे जाणून बुजून हा काय प्रकार घडला नाही का बुवा बंड करायचंच होतं आणि असं मी सगळं खोटं, देवाच्या दारात एक एक शब्द खोटा बोललो. पण जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं एवढं मात्र मी मानायचो. कारण पहिला मी भाजपमधून दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य होतो. जर ते पिचड साहेब इकडे भाजपमध्ये आले नसते, मी जर तिकडून लढलो असतो तर मला खरंच विकावं लागलं. ही सगळी परिस्थिती आहे. आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. तुम्ही मागितलं का तुम्हाला द्यायचंय, आता काहींनी का नाही दिलं ते मला काय माहिती नाही, काही वाड्यापाड्यांकडे का लक्ष देत ते मला काय माहित नाही. मला जे वाटतं, मी असा विचार करतो की समोरचा माणूस माझ्याशी कसा वागावा, मी तसं त्याच्याशी वागायचा प्रयत्न करतो. जनता दरबारात मी सांगतो काय की एखादी बाई म्हटली ना, आमच्या राजूचा फोन येतो, साहेब आमच्या गल्लीला नळाला पाणी नाही आलं, मी लगेच ग्रामसेवकाला फोन करतो, बाबा ते पाणी सोडून दे. मी म्हणत नाही ते सरपंचाचं काम आहे, त्या कामाच्या योग्य मला समजलं यातच माझं हे आहे. एखाद्यानं म्हटलं ना साहेब त्या मंत्रालयात असं असं काम आहे किंवा कलेक्टर, त्यांना पण फोन करतो. आलेल्या माणसाला असं नाही म्हणायचं हे माझं काम नाही.
म्हणजे कोणतंच काम वाईट काम वाईटच आहे, म्हणजे चांगलं काम आहे. समजा एखादा काय इथं कागद पडला तो उचलणं, कोणाची वाट पाहत नाही बसायला पाहिजे, तो उचलला पाहिजे, नेऊन कचरा कुंडीत टाकला पाहिजे. आपल्या भारत देशाला जे स्वातंत्र्य भेटलं ते सगळ्यांना माहिती आहे का असं तसं नाही भेटलं. त्याच्यात भगतसिंग, सुखदेव, राजगुरूला फाशीवर जावं लागलं. चापेकर बंधूंचा सगळा इतिहास माहिती आहे. जालियनवाला बाग हत्याकांड आहे, निरपराध लोकांना कसं चेंगरून मारलं हे आपल्याला माहिती आहे. त्या गोळ्यांचे निशाण आजही तिथे सांगतात, अंगावर शहारे उभे राहतात. सुभाषचंद्र बोसांनी परदेशात जाऊन आझाद हिंद सेनेची स्थापना केली भारत स्वतंत्र करायला. गांधीजींनी चले जावची घोषणा दिली. नऊ ऑगस्ट क्रांती दिन, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला रात्रीचे सगळे सगळे नेते मंडळी क्रांतिकारक धरले, पकडले, इंग्रज सरकारनं जेलमध्ये टाकले. त्यांना वाटलं आता संपलं भारताचं सगळं, आपल्या सत्तेचा सूर्य कधी मावळू शकत नाही. पण सगळे सामान्य भारतीय रस्त्यावरती उतरले आणि तो नऊ ऑगस्ट क्रांती दिन, त्यावेळेला चले जावची घोषणा दिली. नंतर इंग्रजांची पिछेहाट होत होत न पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या घटनेवर देश चालायला लागला. आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्याचं क एकविसाव्या कलमानुसार व्यक्ती स्वातंत्र्य भेटलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य भेटलं, मतदानाचा अधिकार भेटला, शिक्षणाचा अधिकार भेटला, हे सगळा देश चालायला लागला. पण जसं जसं स्वातंत्र्य भेटलं पण स्वैराचार त्याच्याबरोबर मागायला, आपल्याला अधिकार आला पण जबाबदारी आपण विसरायला लागलो. तुमच्याकडे खूप चांगले लोक, तुमचा मी सप्ताह पाहिला, बरेच कार्यक्रम पाहिले आणि खरंच गोड माणसं आहे. नाही तर एखादा गावात येतो असा तो उठतो आणि सगळ्या कार्यक्रमाचा बट्ट्या बोळतो. आज दुपारी घाडगावला आलता एक, त्याला म्हटलं ये बाबा पाया पडतो तुझ्या. त्या अशा लोकांना काही त्यांचा मेंदूच काम देत नाही, मेंदू हाताबाहेर गेलेला असतो. आमच्याकडे एक किशोरची घटना आहे की मी तो Akole सिन्नर रस्ता आहे आमच्याकडे, देवठाण रस्ता, तो रस्ता किती दिवस नव्हता की पुढारी उपोषण करायचे, कशासाठी करायचे, मोरबाऐवजी माती टाकली म्हणायची. हे म्हणत नव्हते खड्डे बुजवा, नवीन रस्ते करा असं काही सांगत नव्हतं. मी नवा रस्ता केला, रुंद केला. झाल्यानंतर पाच सहा महिने झाले, एक तहसीलदारांचा सासरा रिटायर्ड काहीतरी इरिगेशनचा अधिकारी, त्यांना रात्रीच येऊन रस्ता खोदून टाकला. मग अशी बेजबाबदार माणसं खरंच देशावर प्रेम करत असतील का? किंवा एवढं तुम्ही सुंदर मंदिर बांधणार आहे, इथं नसेल, मी म्हणजे काही ठिकाणी पाहतो की आपण पाहतो बाथरूम मध्ये गेलो, विशेषतः जेंट्स लोकांच्या, एवढ्यातून वेळ काढते तिथं चुन्यानं काहीतरी लिहून ठेवतं जाण्याचं.
ते त्याला तेवढा वेळ येतो, रस्त्यावर गेला, एखादं झाड पडले लोटलं, दगड लोटलं, चांगल्या चांगल्यासाठी दगड टाकतील रस्त्यात, पण काढणार. मला हेच सांगायचं. आता मधी त्या फर्ग्युसन कॉलेजच्या तिथलं तुम्ही पाहिले की नाही किशोरजी, एक हे आले होते की सावित्रामाईंचा फोटो घेऊन वार्ताहर फिरत होते आणि मुलींना मुलांना हा कुणाचा फोटो, तर तो फोटो त्यांना सांगता येत नव्हता. ते जिजा माऊलीचा म्हणजे जिजा मातेचा फोटो आहे म्हणायचे, किंवा अहिल्यादेवीचा जे कुंकवाचं साधर्म्य पाहून. तुम्हाला जर ज्या स्त्रीच्या शिक्षणासाठी ज्यांनी अंगावर शेण केलं ती सावित्रामाई जर सांगता येत नसेल तर अवघड आहे ह्या शिक्षणाचं, बरोबर आहे. मग मला वाटलं की ह्या निमित्तानं आपण लोकांशी संवाद साधावा. देशाबद्दल आपुलकी आहेच, पण अजून आपुलकी वाढवायची. तुमच्या तुम्ही सगळे चांगले आहेत, तुमचे बचत गट असे सक्षम दिसतात मला, यांच्या नादाला जाऊ. पण ह्या काही गावांमध्ये हे सांगत सांगत होतो बदल गावं, कारण हे भौतिक सुविधा उभं करणं आपल्या हातात आहे, मंदिरं बांधणं, शाळा बांधणं. पण गाव जरी एकत्र नाही राहिला, गाव गुन्ह्या गोविंदांना मस्त लेझिम पाहून मला आनंद वाटतो. असं गाव जर गुन्ह्या गोविंदांना प्रत्येक क्षणाला राहिलं, सुख दुःखात राहिलं, लग्नात राहिलं, कार्यात राहिलं, कारण जीवन क्षणभंगूर आहे. करोनामध्ये असे कितीतरी लोक जाताना मी पाहिले, कितीतरी आमचे जवळचे मित्र सुटले. अक्षरशः मी त्या कोविड सेंटरला भेटायला जायचो, न्यायला सुद्धा कोणी येत नव्हतं नीट झाल्यावर. हे सगळं आपण पाहिलंय. म्हणजे आपण कधी जाणार आहे हे आपल्यालाच माहित नाही, पण इथं का लोकांना त्रास देतो. शाळेत आपण प्रतिज्ञा म्हणायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, अजून बरंच काही. पण त्या प्रतिज्ञेचा खरा अर्थ कोणी कोणी वाचून पाहिला नीटचा काय अर्थ? मला वाटतं तो अर्थ आपण जर शोधला आणि नीट हे केलं, हीच माझी प्रार्थना, रामा रघुनंदना. जीवनात राम आणायचं, हरकत नाही, जीवनात राम आला पाहिजे, कारण राम एवढी सोपी व्यक्ती नाही. आयुष्यभर सहन केलं तो राम, म्हणजे लोकांनी त्याला आठवलं त्यांच्यामुळे राम. ज्या पत्नीला घरी आली संसारात तिच्यावर शंका घेतली, काढून द्यायला लावलं. आधी वनवास, म्हणजे रामाचं जीवन राम होणं एवढं सोपं नाही. आपण परत आपल्या देशभक्तीकडे येऊ, राम ही पण एक देशभक्तीच आहे. तर करोनानं आपल्याला एवढं शिकवलंय की जीवन क्षणभंगूर आहे. मग आपण काय केलं पाहिजे की आपण जी शाळेत प्रतिज्ञा म्हणत होतो ना, तिचा अंमलात आणलं पाहिजे. आपण देशावरती, आपल्या Maharashtra वरती, आपल्या गावावरती, आपल्या भागावरती, आपल्या गल्लीत, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांवरती, सगळ्यांवरती चांगलं वागलं पाहिजे, प्रेम केलं पाहिजे, चांगले रस्ते बनवले पाहिजे. पुढच्या वेळेला जमलं तर सांगा, तुमच्या गावात जर असेल रस्त्याला जागा तर रस्ता करू आपण चांगला. असं काहीतरी करून आपण खूप जीवनाचा आनंद घेऊ, एकमेकाला सहाय्य करू. हा भारत महासत्ता होणार असेल तर हा तुमच्यामुळं होणार आहे, आपल्यासारख्या जबाबदार नागरिकांमुळे होणार आहे. आणि तुम्ही जे जबाबदारीने वागताय हे नक्की मी जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या श्रावणी सोमवाराच्याही शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय Maharashtra. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर एक दोन मिनिटं थांबा, उठू नका, एक दोन मिनिटं. यानंतर आभार प्रदर्शन पांडुशेठ गाडेकर या पुढे चला.
धन्यवाद साहेब. अतिशय मोलाचा वेळ आणि अतिशय मोलाचा वेळ देऊन आपण या ठिकाणी आलात. साहेब, आमचं गाव आपल्या अतिशय प्रेम करणारं गाव आहे. खास करून आमच्या या गावासाठी आपण जे निधी उपलब्ध करून दिला, कारण की पठार भागातील हे गाव अतिशय आवर्षण भाग आहे. इथे उत्पादनाचा सोर्स फार कमी असल्यामुळं आम्हाला या निधीची अतिशय गरज होती आणि आपण तो शब्द पूर्ण केला, त्याबद्दल सर्व गावच्या वतीने मी धन्यवाद देतो आणि आभार मानतो. खास करून आपण ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस आपली चर्चा झाली होती. आमच्या इथील दातृत्व व्यक्तिमत्व या ठिकाणी तेरा गुंठे जागा आमच्या शाळेसाठी दिलेली आहे आणि ती तहसील बी डी ओकडे पण दिलेली आहे. आमच्या शाळेच्या दोन खोल्यांचं काम तुम्ही म्हणले होते काय असेल सांगा, आम्ही सांगणार नव्हतो, पण कारण की तुम्ही देतायच आणि <laughs> आम्ही मागतच राहतोय. पण आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथे हां, त्याच्यानंतर स्मशानभूमीचं एक कार्य.